औरंगजेबाची कबर खरंच महत्वाची आहे का? चला, भावनिक न होता स्वतःच्या बुद्धीचा वापर करून उत्तर मिळवूया. औरंगजेब कोण होता हे इथल्या पोराला सांगावं लागत नाही. नाव जरी घेतलं तरी तोंडून शिव्या निघणार. सध्या औरंग्याच्या कबरीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. त्याला राजकीय किनारही आहे. कबर नष्ट केली पाहिजे अशी मागणी होती आहे. पण जरा इतिहासाच्या दृष्टीने विचार करून बघा. इतिहास कशाच्या आधारावर खरा समजला जातो तर पुरावा. आणि इतिहासातील महाराजांचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे औरंगजेब. तो आपले मनसुबे घेऊन इथे आला आणि ह्याच मातीत इथेच मेला. हाच मुद्दा महत्वाचा आहे. जर कबरच नष्ट केली तर औरंग्या खरंच महाराष्ट्रात आला होता का? तो इथेच मेलाय हे ठोसरित्या कसं सांगणार? आज तुम्हा आम्हाला औरंगजेबाची कबर माहिती आहे, पण उद्याच्या पिढीचं काय? तेव्हा भावनिक न होता वैचारिक व्हा. मी औरंग्याच्या कबरीचं समर्थन मुळीच करत नाहीये, पण पुरावा नष्ट केला की इतिहास नष्ट होतो हे लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.